श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. देव म्हणतात, आजचा दिवस तुमच्यासाठी कोणीतरी मोठे संघर्ष संपवणारे तुमच्यापर्यंत येत आहेत. जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता, देवाचे अनुभव घेण्यासाठी तयार होता, तेव्हा देव काहीतरी योजना आखतो आणि ती तुमच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत होऊ लागते. कारण तुमची केलेली प्रार्थना देव मान्य करतो आणि तुम्हाला सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे आशीर्वाद येऊ लागतात. तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत चमत्कार घडणार आहे, त्यासाठी तयार व्हा. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाने भरलेला आहे, उत्साहाने भरलेला आहे. जुनी नाती प्रेमाने भरून येतील आणि आनंदाने भरून येतील. जेव्हा तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात तेच तुमच्या दारी येणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न केले आहेत तेच तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या समस्येचे समाधान केल्या जाणार आहे. तुम्ही आज जे काही देवाला मागाल ते प्राप्ती तुम्हाला होणार आहे. जर मनातील इच्छा व्यक्त केली तर परमेश्वर आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. या दिवशीचा हा सुंदर दिवस तुमच्या निरंतर ध्यानात राहील इतके आशीर्वाद येत आहेत. तुमच्या मनातील सर्व काही प्रश्न सोडवले जातील. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण केल्या जात आहेत. मनोभावे केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. अगदी सहजतेने तुम्ही जे मागत आहात तेच दिल्या जाणार आहे. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काल म्हणून तुम्ही या दिवसांना पाहाल, कारण जे काही मागितलेले आहे, ज्यावर तुम्ही कार्य केलेले आहे, तेच आता आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला दिल्या जाणार आहे. कधीकधी तुमच्या मनात येणारे प्रश्न अनेक असतात की यातून माझे समाधान होईल का, मला मार्ग मिळेल का? तर देव तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर घेऊन आज या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी येणारा काळ शुभ परिवर्तन घेऊन येत आहे. अगदी सहजतेने ते परिवर्तन घडेल जे तुम्ही आकर्षित करू इच्छिता. त्या परिवर्तनासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले आहेत. होय, शुभ परिवर्तन घडण्याची वेळ आली आहे.
ज्यांनी तुम्हाला पूर्वी दुखावले आहे, काही त्रासांमुळे तुम्ही त्रस्त झाला आहात, पण आता काही असे प्रश्न सोडवले जातील ज्यामुळे तुमच्या मनातील भ्रम नष्ट होतील. ज्यांनी तुम्हाला दुखावले आहे ते आता त्रास पाहतील आणि तुम्ही त्यातून मुक्त व्हाल. मला माहीत आहे, कधीकधी विचारांमध्ये खूप काही गोष्टी असतात की त्याच व्यक्तीने मला वेदना का दिल्या, त्याच व्यक्तीने मला त्रास का दिला. हे सर्व काही कर्मफळावर आधारित आहे. जर तुम्ही त्या गोष्टींकडे आज दुर्लक्ष केले तर आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारा असेल. काही खोल विचारात जाऊ नका. विनाकारण नकारात्मक गोष्टी आठवत बसून त्यावर वारंवार विचार करणे म्हणजे आजचा दिवस वाईट करणे होय. तुम्ही जर तुमच्या जीवनात शुभ, आनंद, परिवर्तन पाहू इच्छिता तर मागील काही गोष्टी सोडाव्या लागतील आणि पुढे आज या क्षणाला तुमच्याजवळ काय येत आहे, मग त्यात तुमचा आनंद असो, तुमच्या कुटुंबातील प्रेम आनंद असो, ते पाहत राहा, घेत राहा, स्वीकार करत राहा, कारण ते तुमच्यासाठीच देण्यात येत आहे. कधीकधी काही गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, पण त्या गोष्टींचा जास्त विचार न करणे हेच तुमच्यासाठी हिताचे ठरणार आहे. देव तुम्हाला त्या सर्व काही वाईट परिस्थितीतून बाहेर काढणार आहेत. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर आताच होय म्हणा की माझा दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे आणि देव जो काही मार्ग मला दाखवत आहे त्यावर चालण्यासाठी मी तयार आहे. होय म्हणून पुढे पाऊल टाका. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाला प्रार्थना करता तेव्हा तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. तुमच्यासाठी समाधान येऊ लागते. तुमच्या आनंदासाठी देव ते परिवर्तन घडवून आणत आहेत. जर तुम्ही त्या परिवर्तनासाठी सज्ज असाल तर तुमच्यासाठी कमालीचे परिवर्तन घडणार आहे. हे दिवस तुमच्यासाठी शुभ आहेत. जर तुम्ही आज प्रार्थना केली आणि ती प्रार्थना देवाने कबूल केली तर तुमच्या इतका भाग्यशाली कुणीही नाही. म्हणून आज तुम्हाला जे काही हवे आहे त्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करा. देवाला उच्चतम उच्च मागा, कारण तुमच्यासाठी ते सर्व काही स्पष्टपणे येईल. देवावर विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझी श्रद्धा संपूर्ण स्वामी शक्तीवर आहे, असे टाईप करा.
अद्भुत शक्तीने तुमचे जीवन भरल्या जात आहे. ती शक्ती आहे दैवी शक्ती, स्वामींची शक्ती. तेव्हाच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमच्या मनावर खोल परिणाम जे सकारात्मक होणार आहेत ते हा संदेश ऐकत असताना घडणार आहे, होणार आहे. हा सकारात्मक संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. काहीही तुमच्या मागे वाईट राहणार नाही. तुमच्या आजूबाजूची संपूर्ण शक्ती ही वाढवल्या जात आहे. स्वामींचे बोल हे तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादाने भरतात. हम गया नहीं जिंदा है या स्वामींच्या अभयवचनावर विश्वास ठेवा, कारण ते देवाचे आहेत. देवाने जिथे जिथे हात ठेवला आहे तिथे सर्व काही दुरीत निघून जाते. स्वामींची जिथे जिथे प्रार्थना केली जाते, मनोभावे नामस्मरण केल्या जाते, तिथे तिथे स्वामी सर्व काही आशीर्वाद प्रदान करतात. तुम्हाला काही कमतरता असतील तर आज प्रार्थना करा. आजचा दिवस अत्यंत शुभ परिणाम देणारा आहे. तुमच्या सर्व काही इच्छा, मनोकामना स्वामी पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज भाऊ बहिणीच्या प्रेमाचा आणि त्या अटूट नात्याचा एक पवित्र दिवस आहे, ज्या दिवशी रक्षासूत्रात भाऊ बहिणीला वचन देतो की त्याचे संरक्षण निरंतर होत राहील. त्याचप्रमाणे बहिणीलाही भाऊ वचन देतो की या सूत्रामुळे मी सतत तुझे संरक्षण करील. या प्रेमळ नात्याचा आजचा पवित्र दिवस आहे. सर्वांना राखी पौर्णिमेच्या अनेक अनेक शुभेच्छा. स्वामी माऊली प्रत्येकाच्या आयुष्यात सुखाचा दिवस देव, आनंदाचे क्षण देव, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. सर्वांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.